आणि यानंतर पुण्यातनंच एक धक्कादायक बातमी आहे. पुण्यामध्ये जुन्या 500 आणि हजाराच्या नोटा बदलून देणारं एक रॅकेट उघडकीला आलंय आणि त्यातली गंभीर बाब म्हणजे यामध्ये काही पोलीस अधिकारी समाविष्ट असल्याचं समोर आलंय. त्यामुळे कुंपणच शेत खातंय का असा संशय या घटनेनंतर निर्माण झालेला आहे.
विक्रम राजपूत पोलीस उपनिरीक्षक, हेमंत हेंद्रे पोलीस कॉन्स्टेबल या दोघांसह कोथरुड पोलीस स्टेशनमधल्या आणखी 3 कॉन्स्टेबल्सची सध्या चौकशी सुरू आहे. जुन्या 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा बदलून देण्याच्या रॅकेटमध्ये हात असल्याचा आरोप या 5 जणांवर आहे.
ही सगळी घटना घडते ती 2 फेब्रुवारीला संध्याकाळी कोथरुडमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ एका स्कोडा गाडीमधून पुण्यातील काही व्यापारी 84 लाख रुपयांच्या जुन्या नोटा बदलून देण्यासाठी आले असल्याची माहिती पोलिसांना कळाली. त्यानंतर विक्रम राजपूत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन स्कोडा गाडीतून ही रक्कम जप्त देखील केली. त्या स्कोडा गाडीचा जो नंबर आहे तो आहे MH 12 EX 6999. या स्कोडा गाडीसोबतच त्या ठिकाणी इतरही आणखीन 3 गाड्या होत्या. त्यापैकी आणखी एका गाडीचा नंबर आहे MH 12 EX 111. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी काही स्कोडा गाड्या उभ्या होत्या. त्यापैकी एका गाडीतून 84 लाख रुपयांची रक्कम पोलिसांना मिळाली अशी माहिती आहे. परंतु त्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई केली नाही. संपूर्ण रात्रभर पोलीस त्या सगळ्या व्यापाऱ्यांशी बोलणी करत राहिले आणि त्यानंतर 3 तारखेला म्हणजे 3 फेब्रुवारीला सकाळी पोलिसांनी या ठिकाणी येऊन फक्त 22 लाख रुपये त्यांना त्या व्यापाऱ्यांकडे जुन्या नोटांच्या स्वरूपात मिळाल्याची नोंद या ठिकाणी केली, स्टेशन डायरीला केली.
प्रकरणाचा गाजावाजा झाल्यानंतर व्यापाऱ्यांकडे असलेली 1 कोटी 36 लाखांची रक्कम पुण्यातल्या दिघी पोलिसांनी 24 फेब्रुवारीला जप्त केल्याचं कागदोपत्री दाखवलं. पण 2 फेब्रुवारी ते 24 फेब्रुवारीपर्यंत पोलिसांनी ही कारवाई करण्यास वेळ का लावला हा प्रश्न उपस्थित होतोय. ही सगळी रक्कम पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्याची माहिती प्राप्तिकर विभागाला देण्यात आली आहे.
ही गंभीर बाब असल्याचे प्रथमदर्शनी तर दिसून येत आहे. त्या अनुषंगाने आम्ही ACP स्तरावर याची चौकशी सुरू केलेली आहे आणि चौकशीमध्ये जे काही सत्यता समोर येईल त्या अनुषंगाने योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत. ॲलिगेशन्स हेच आहेत की त्या जी काही रक्कम होती ती रक्कम तेवढी नव्हती तर जास्त प्रमाणात होती, हे ॲलिगेशन्स होते आणि त्या संबंधानेच तो तपास आम्ही करू.
पुण्याच्या रास्तापेठेत गाड्यांच्या खरेदी विक्रीचा व्यवसाय करणारे सुरेश अग्रवाल, फर्निचरचा व्यवसाय करणारे वर्धमान पुगलिया, आनंद संचेती आणि सुनील पाटील या व्यापाऱ्यांची ही रक्कम असल्याचं उघड झालंय.
फक्त या 5 पोलीस कर्मचाऱ्यांची जी आहे ती चौकशी लावण्यात आलेली आहे. मात्र हे सगळं प्रकरण पाहता फक्त हे 5च कर्मचारी याच्यामध्ये सहभागी आहेत का आणखी कोण्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचाही याच्यामध्ये सहभाग आहे हे तपासामध्येच निष्पन्न होईल. कॅमेरामन विजय राऊत, मंदार गोंजारी, ABP माझा, पुणे.